प्रणाम. मी आज जरा चेहऱ्यावरून दिसतंय की नाही मला माहिती नाही. चेहऱ्यावर दिसत असेल तर तुम्हाला वाटेल की काय अनिलजी अजून पूर्णपणे नॉर्मल झाले नाहीत, तब्येत त्यांची जरा ठीक नाही आणि म्हणून कदाचित त्यांचा चेहरा थोडा मला पडलेला दिसत असेल. हा, बरोबर आहे, माझा चेहरा पडलेला दिसला तर ते स्वाभाविक आहे. मी नर्वस आहे, तर ते प्रकृतीच्या कारणामुळे नाही. आता काय म्हणतात त्याला, काल 15 तारीख गेली, म्हणजे ज्योतिषाच्या ह्याच्यानुसार माझा जे काय व्हायचं होतं ते सगळं होऊन गेलं. त्या काळामुळे आता मला काही धोका नाही, आता पुढलं चांगलं आहे सगळं, त्यामुळे त्याचं नाही हो, पण वेगळ्या कारणाने मी आज थोडासा नर्वस आहे, व्यथित आहे, दुःखी आहे, कष्टी आहे, मायूस आहे, कोमेजलेला आहे. आता ही एवढी सगळी विशेषणं जेव्हा मी लावतोय तेव्हा तुम्ही म्हणाल बाबा रे असं काय घडलं, तर ते तुझ्या तब्येतीबाबत नाही हे तू सांगतोयस आणि तुझ्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर आम्हाला कळतंय की आज काही तब्येत हे तुझं कारण नाहीये. तू एवढा नर्वस कशाला झालाय, काय झालंय की असं तुला एकदम नर्वस ब्रेकडाऊन झाल्यासारखं झालंय? असून हताशी खरवस ANIL THATTE nervous असं का झालंय, काय झालं माहितीये? आता सकाळी मी मुद्दाम या राहुल गांधीचं ठाण्यामधलं आगमन आणि त्याचा सगळा जल्लोष, जोश, शोभायात्रा वगैरे बघायला गेलो होतो. आणि मित्रांनो, मला दोन गोष्टींचं आश्चर्य वाटलं बरं का, की मला स्वतःला असं वाटलं नव्हतं की ठाण्यामध्ये एवढा प्रचंड आणि अभूतपूर्व असा प्रतिसाद राहुल गांधींच्या त्या शोभायात्रेला किंवा आता सभेचं कळेल संध्याकाळी, संध्याकाळी सभेला जाणार आहे मी बघायला, पण त्या शोभायात्रेला एवढा प्रतिसाद लोकांचा, मित्रांनो हजार नाही लाखांमध्ये लोक होते सगळे मिळून आणि सगळे रस्ते. दुसरी एक गोष्ट मला जी विशेष वाटली, <clears throat> लोक जमले ते आता मध्ये मध्ये सगळीकडे दिसत आहेत आपल्याला, लोक ठिकठिकाणी जमतायत, कुतूहलाने जमतायत. अशी गर्दी याला पण जमते, आपल्या राज ठाकरेंना जमते, उद्धव ठाकरेंना जमते, आज शरद पवार आले तरी एवढीच जमली होती, अजितदादा आले एवढीच जमली होती, पण आजची गर्दी ही मला थोडी वेगळी वाटली. शरद पवारांची गर्दी, अजितदादांची गर्दी, एकनाथ शिंदेची गर्दी, उद्धव ठाकरेंची गर्दी, राज ठाकरेंची गर्दी याच्यापेक्षा आजची गर्दी ही मला भाजपची चिंता वाढवणारी वाटली. ती मला भाडोत्री नाही वाटली. काँग्रेसवाल्यांना सवय आहे, सगळं काय जे आणायचं ते भाड्याने आणायचं. याच्यामध्ये मला तरी वाटतं की जे लोक होते ना, त्यात भाडोत्री नव्हतं कोणी. हे उत्स्फूर्तपणे आलेले होते आणि ते राहुल गांधी करता आलेले होते. त्यांना कोणी जमवलं नव्हतं, त्यांना कोणी आणलं नव्हतं, ऑन their own ते आले होते. हां, त्यांना काही वाहनं वगैरे प्रोव्हाइड केली होती, ती बघितली मी. दुसरी एक गोष्ट अशी की ठाण्यामध्ये रामजन्मभूमीचा राम मंदिराचा सोहळा झाला, त्यावेळेला एक भगवं वातावरण जबरदस्त केलं गेलं होतं. म्हणजे अलीकडची तीन उदाहरणं मी घेतो. एकनाथ शिंदे आणि श्रीकांत यांचा 4 आणि 9ला वाढदिवस होता. त्यावेळेला शहरामध्ये एकही खांब राहिला नव्हता की ज्याच्यावर त्यांचं पोस्टर नाही, एकही होर्डिंग राहिलं नव्हतं की ज्याच्यावर त्यांचं होर्डिंग नाही एकनाथ शिंदे आणि यांचं, तेही आम्ही पाहिलंय. अजितदादांच्या तुलनेमध्ये म्हणजे शिंदेचं जे गावामध्ये माहोल त्यांनी बनवला होता, होर्डिंग, पोस्टर, बॅनर्स वगैरे प्रत्येक खांबावर विजेच्या बॅनर वगैरे, त्या तुलनेत अजितदादांचा कमी होता, पण एकदम कमी नव्हता, बऱ्यापैकी होता. पवार साहेबांचा पण ते येऊन गेले त्यावेळेला बऱ्यापैकी होता. आणि मला आश्चर्य वाटलं की एकनाथ शिंदेचा जो माहोल होता ना वाढदिवसाचा, आता आम्ही ठाणेकरांपैकी तुम्ही जर कोणी ऐकत असाल तर तुमच्या लक्षात येईल की आज ठाण्यामधला एकंदर मॉबचा उत्साह, that is more important. आणि किती खर्च केला असेल, आता यातला मी तज्ज्ञ आहे ना, मी स्वतः लोकांना सल्ले देतो, लोकांना बजेट्स देतो की इतके बॅनर, इतके पोस्टर, इतके होर्डिंग, इतकं हे वगैरे. मी तुम्हाला सांगू, आज ठाण्यामध्ये किमान कळवा, मुंब्रा आणि हा सगळा रस्ता वागळे इस्टेटपर्यंतचा ते मुंबईत जाईपर्यंतचा हा रस्ता आहे ना, याच्यावर जो खर्च केला ना होर्डिंग, बॅनर, पोस्टर आणि हे, तो 1 कोटीपेक्षा जास्त झाला. 100% मला माहिती आहे कशाला किती खर्च येतो, म्हणून मी तुम्हाला सांगतो 1 कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च ठाण्यामध्ये काँग्रेसवाल्यांनी केला. डेंजरस आहे. याचं कारण असं आहे की काँग्रेसवाले हे इतके दिवस पावसाळा संपल्यावर जसा बेडूक त्या चिखलाच्या पोटात जाऊन बसतो आणि दिसत नाही, पत्ता लागत नाही आणि स्वतःची चरबी शोषून जगत राहतो आतमध्ये आणि पाणी पडल्यावर बाहेर येतो आणि डराव डराव करायला लागतो. हे आमचे काँग्रेसवाले कुठे अस्तित्वातच नव्हते हो. तिकडे एक जितेंद्र जर सोडला तर काँग्रेसचं किंवा राष्ट्रवादी शरद पवारांचं कुठे अस्तित्वच नव्हतं. कुठे गेले माझे मित्र आहेत ना काँग्रेसवाल्यांमध्ये, कुठे त्यांना कधी विचारलं अरे काय काय चाललंय काँग्रेसचं, तो म्हणाल कुठे काय चालतं काँग्रेसचं, काँग्रेसचं काही चालत नाही, निवडणुका आले की आम्ही तेवढ्या पुरते ऍक्टिव्ह असतो. पण आज मला ठाण्यातला मला माहिती असलेला प्रत्येक काँग्रेसवाला, प्रत्येक हा आयदर त्या होर्डिंग पोस्टरवर तरी होता नाही तर लोकांमध्ये तरी होता.
आणि उत्साहाने होते, आशेने होते. काहीतरी हा माणूस आपल्या काँग्रेस पक्षामध्ये बदल घडवून आणेल, कुठल्या तरी एका वाटेने आपल्याला घेऊन जाईल, या आशेने त्याच्यामध्ये होते. आणि लोक पण उत्साहाने भाग घेत होते त्याच्यामध्ये. राहुलच्या मागे लोक उभे आहेत असं मी मानत नव्हतो. मीडिया मॅजिकमधून काही मॉब दाखवू शकतो आपण, तसे ते दाखवणं चाललं वगैरे. आज जेव्हा प्रत्यक्ष मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, त्या मॉबचा उत्साह पाहिला, त्यांच्यामधलं चैतन्य पाहिलं, त्यांच्या आशा पाहिल्या पल्लवित झालेल्या, आणि या एका माणसावर आपलं भवितव्य आहे अशा पद्धतीने ते त्याच्याकडे बघत होते, त्याला प्रतिसाद देत होते. तो त्याच्या पद्धतीने होता, त्याच्यामध्ये काही तो एक त्याची जी स्टाईल आहे त्या पद्धतीने तो असं आपलं फार काही त्याच्याकडून काहीतरी असा हे झालं होतं, असं जल्लोष वगैरे असं काही नाही. पण आता समजा 1 कोटी खर्च झाला असेल ना, तर मी समजू शकतो की आमचा जितेंद्र आहे तो स्वतः पण 1 कोटी खर्च करू शकतो, पण तो शाणा आहे, तो कळव्या मुंब्र्यात करील, तिथे आपले शक्ती प्रदर्शन करण्याकरता. तो ठाण्यात नाही करणार. ठाण्यातही 50 लाख रुपये, 50 लाख 60 लाख रुपये खर्च झाले, कळवा मुंब्र्यातही झाले. ते 50-60 लाख रुपये ठाण्यातले आणले कुठून, कुणी आणले, कसे आणले, ते काँग्रेसवाल्यांनी कुठून जमवले, हा मला कुतूहल. म्हणजे त्यांना देखा बघा, 1 करोड रुपये एका दिवसाच्या या मेळाव्याकरता जमवण्याकरता गावामध्ये तेवढी कमाई लागते आणि पुण्याई लागते. आता कमाई तर सध्या महापालिका बंद आहे, आधी खाल्लेले आहेत सगळ्यांकडे, पण असं आधी खाल्लेले कोणी काढत नाही. मग आता ही कमाई आली कुठून? म्हणजे समाजातल्या सधन वर्गातल्या काही लोकांचा त्यांना पाठिंबा असला पाहिजे की तुम्ही लढा, तुम्ही करा, आम्ही देतो पैसे तुम्हाला, त्याच्याशिवाय होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट मला काळजीची अशी वाटते की हळूहळू महायुती आणि ह्याच्यातला संघर्ष आपसातला हा वाढतोय. उदाहरणार्थ ठाण्याचंच उदाहरण घेतलं तर संजय केळकर इतका तुटून पडतोय एकनाथ शिंदेवर की असं वाटावं की जितेंद्र आव्हाड नाही तुटून पडत एवढा, एवढा संजय केळकर तुटून पडतो. म्हणजे संजय केळकरला विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे पाडतील ही भीती सुद्धा त्याला वाटत नाहीये, इतका तो आक्रमकपणे शिंदेच्या मागे लागलाय. आणि नाही, ठाण्यामध्ये वातावरण एकदम गढूळ नाही, विषारी झालेलं आहे. कल्याण डोंबिवलीत पण झालेलं आहे. म्हणजे महायुतीमध्ये जिकडे तिकडे चिरा दिसत आहेत, भेगा दिसत आहेत, फटी दिसत आहेत, हे आपापसात एकमेकाच्या उरावर बसतील अशी भीती वाटावी इतकं वातावरण वाईट आहे. आणि त्याच वेळेला या राहुलच्या निमित्ताने सगळा ठाणे एकवटलंय. मुंबईत पण हेच चित्र दिसेल असं मला वाटतं. मी मुंबईच्या सभेला पण उद्या जायचा विचार करतोय, केवळ बघण्याकरता की बुवा कशा रीतीने होतं. आपण बघितलं पाहिजे ना आपल्या विरोधकांचं सुद्धा. मला आज ह्याला मिळालेला प्रतिसाद पाहून चिंता वाटते की जितकं टेकन फॉर ग्रँटेड महायुती करतीये सीट्स, ठाण्याची आपलीच, कल्याणची आपलीच, इकडली आपलीच, तिकडली आपलीच, इतकं सोपं या राहुलच्या दौऱ्यानंतर राहील का नाही? आणि या निमित्ताने जे काँग्रेसवाले भूमिगत झालेले बाहेर आलेत, ते जर असेच बाहेर राहिले, रस्त्यावर राहिले आणि आंदोलन करत राहिले आणि टक्कर देत राहिले तर पराभव होईल त्यांचा, पण विजय भाजपचा नसेल. कारण भाजपचा विजय हा नेत्रदीपकच असला पाहिजे. मोदी लाटेत निवडून आलेत लोक. राजनसारखा माणूस भारतात विक्रम केला त्यांनी. राजन विचारे गेल्या वेळेला त्याला काही शिवसेनेची ती मतं नव्हती, ती होती मोदींची, पण आला ना तो, भारतात विक्रम करून आला 3 लाख मतांनी. प्रत्येक ठिकाणी यांचे विजय लाख 2 लाखांनीच झाले पाहिजेत. हे जर 25-50 हजारांनी झाले तर नाही चालणार. मला फार वाईट वाटलं आणि मला असं वाटतं की महायुतीचे लोक, शिंदे गट काय, अजितदादा गट काय, ते तर आपसातल्या मारामाऱ्यात आणि अंतर्गत मारामाऱ्यांमध्ये सुद्धा फार बुडालेले आहेत. ते अत्यंत वाईट आहे. आणि भारतीय जनता पक्ष आणि यांची देखील भांडणं जी आहेत ती मिटता मिटत नाही आहेत, तेही वाईट आहे. आणि त्याच वेळेला राहुल सारखा एक सगळ्यांना एकत्र आणणारं फेविकॉल जर मुंबईमध्ये या पद्धतीने यशस्वी होत असेल तर ती चिंतेची गोष्ट आहे आणि म्हणून मी नर्व्हस आहे, हे मला कबूल करायला हवं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.